नमस्कार, S.G kitchen Marathi तडका ह्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण अशी रेसिपी बनवणार आहात ना की मुलं अगदी खुश होऊन खाणार आहेत आणि टिफिनमध्ये दिला तरी पण पूर्णपणे टिफिन संपूनच घरी येणार आहे आणि आई पण समाधान होणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी काही भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. ह्यामधल्या बऱ्याचशा भाज्या तुम्ही स्किप पण करू शकता आणि ह्यामध्ये आणखीन वाढू पण शकता. इथे मी पत्तागोबी बारीक कट करून घेतला आहे. त्याचबरोबर काकडी, कांदा, हिरवी मिरची आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता तुम्ही. शिमला मिरची बारीक कट करून, कोथिंबीर, टमॅटो स्लाइसमध्ये कट करून घेतलेले आहेत. आता पाहूया मसाले. इथे मी चीज घेतला आहे, तो किसून घ्यायचा आहे आपल्याला. चिली फ्लेक्स, ह्यामध्ये तुम्ही चीज पण वापरू शकता. आणि काळी मिरी घेतलेली आहे, थोडी जाडसर कुटून घ्यायचा आहे. आणि ही ऑर्गॅनो एक थोडासा घ्यायचा आहे. आणि एक कटोरीमध्ये मी इथे सॉस घेतलेला आहे, टोमॅटो सॉस आहे हा. तुम्ही पिझ्झा सॉस तुमच्याकडे असेल तर तो पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकतात. मी इथे टोमॅटो सॉस घेतला आहे. आता हे आपण एका मोठ्या भांड्यामध्ये सर्व मिक्स करून घेऊया. सर्व भाज्या एकत्र करूया आणि त्यामध्ये आता हे मसाले पण टाकून घेऊया. चवीनुसार मीठ, चिली फ्लेक्स आणि ऑर्गॅनो टाकायचा आहे. आणि हा जाडसर कुटून टाकलेली काळी मिरी. आता हे थोडेसे आपल्याला ह्यामध्ये चीज टाकायचं आहे आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हे टमॅटो सॉस आहे. ह्यामध्ये थोडेसे तुम्ही मोठ्यांसाठी करत असाल तर ह्यामध्ये थोडं लाल तिखट टाकला तरी चालेल, खूप छान टेस्ट येते. मुलांसाठी करत असाल तर हेच राहू द्या, सॉसच घ्यायचा. आता ह्यावर मस्त आपण हे 3 स्लाइस घेतलेले आहेत ब्रेडच्या, त्यावर पसरून घ्यायचा आहे. जास्त असा जाडसर थर द्यायचा नाही यावर, पातळ असा थर ह्याचा द्यायचा आहे. आणि ह्यावरच आता आपण ह्या भाज्या टाकून घेऊया व्यवस्थित. हे पहा किती सुंदर दिसत आहे दिसायला पण, पाहता क्षणी मुलं संपून टाकतात हे. आता ह्यावर आणखीन थोडेसे आपण हे चीज टाकून घेऊया. मस्त हेल्दी असा हा नाश्ता आहे. हे पहा, थोडे कमी वाटत आहे तर आपण ह्यावर आणखीन किसून टाकून घेऊया चीज.
हे पहा, आता एक कढई तापत ठेवूया. त्यामध्ये मी इथे तूप वापरलेले आहे घरचे, तर तुम्ही ह्या ठिकाणी तूप किंवा बटर किंवा तेल पण वापरू शकता. मी इथे तुपाचा वापर केलेला आहे. मुलांसाठी शक्यतो तूपच वापरा, आणखीन पौष्टिकता वाढेल. आता ह्यावर ब्रेड ठेवूया आणि ह्यावर हे पहा किती सुंदर दिसत आहे. आता हे माझी कढई छोटी असल्यामुळे ह्यामध्ये दोनच बसणार आहेत, तर हे दोनच ठेवून घेऊया आणि आपण ह्यावर झाकण ठेवून घेऊया. हे पहा, मस्त झालेलं आहे. आता काढून घेऊया. उलटं टाकायचं नाही ह्याला, आपल्याला एकाच बाजूने मस्त भाजून घ्यायचं आहे. चीज मस्त आपलं मेल्ट झालेलं आहे. हे पहा, मी कट करून दाखवते इथे. मस्त असे हे क्रिस्पी बनलेले आहेत. आहे ना, आई समाधानी होणार आणि मुले पण मस्त असे आपले खुश होऊन खाणार आहेत. हे पहा किती सुंदर झालेला आहे आपला हा ब्रेड पिझ्झा. मार्केटमध्ये जाऊन जेव्हा तुम्हाला आता खायची गरज नाही, कारण हा मार्केटसारखाच पिझ्झा झाला आहे, यापेक्षाही टेस्टी आणि हेल्दी झाला आहे. तर तुम्हाला जेव्हा पण पिझ्झा खावासा वाटला की तुम्ही अगदी 5 मिनिटात तयार करू शकतात हा घरच्या घरी आपला bread pizza. Thank you.